नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान सध्या देशातील वातावरण राममय झाले आहे. या वातावरणाचा भाजप लोकसभेसाठी पुरेपूर फायदा उचलणार असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवारांनी राम मंदिरावरून भाजपला चांगलेच फटकारले आहे. राम मंदिर वही बनाएंगे असा नारा देणारे सरकारने मात्र मूळ ठिकाण सोडून दुसऱ्याच ठिकाणी मंदिर बांधल्याकडे लक्ष वेधून पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केले. दरम्यान सोलापूर येथील कार्यक्रमात बोलताना शरद पवारांनी सत्ताधारी भाजपसह पंतप्रधान मोदींवर सडकून टीका केली आहे. यावेळी त्यांनी राम मंदिरासाठी काँग्रेसच्या योगदानाबाबतही माहिती दिली. पवार म्हणाले की राम मंदिराच्या प्रश्नात हिंदू मुस्लिम वाद होता. तत्कालीन काँग्रेस सरकारने या वादावर तोडगा काढण्यासाठी दोन कमिट्या नेमल्या होत्या. त्यातील राम जन्मभूमी न्यास या समितीचा मी अध्यक्ष होतो. तर राम मंदिराचे कुलूप राजीव गांधींनी उघडले होते, याची आठवण पवारांनी करून दिली. एवढंच नाही तर राम मंदिराबद्दल बोलताना पवारांनी भाजपला मंदिराच्या इतिहासाची आठवण करून दिली. ते म्हणाले, राम जन्मभूमी न्यास कमिटीचा अध्यक्ष असताना मस्जिद पाडली, तेथे मंदिर बांधण्याची भूमिका मांडली होती. दरम्यान राम मंदिराचा दोन वर्षापूर्वी निकाल लागला. आज जी मूर्ती ठेवली ती मूळ ठिकाणापासून बाजूला बसवली आहे. त्यामुळे मंदिर वही बनाएंगे म्हणणाऱ्यांनी आता आपली भूमिका बदलली आहे. आता मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम एका विशिष्ट समाजाचा असल्याचे दाखवले जात आहे, असा आरोपही पवारांनी केला आहे. दरम्यान राम मंदिर लोकार्पणाच्या सोहळ्यासाठी पवारांना निमंत्रण पत्रिका मिळाली आहे. मात्र पवारांनी सोहळ्याला न जाता मंदिर पूर्ण झाल्यावर दर्शनाला जाईल असे स्पष्ट केले. मात्र पवारांनी सोहळ्याला न जाता मंदिर पूर्ण झाल्यावर दर्शनाला जाईल असे स्पष्ट केले. ते म्हणाले, आता देशात निवडणुकीचे वातावरण आहे. या वातावरणात तिथे जाण्याची गरज नाही. मात्र अयोध्येत राम मंदिरात जाऊन माझ्या भावना व्यक्त करणार आहे. आता राज्यात एकीकडे दुष्काळाची स्थिती असताना अयोध्येत मात्र सात हजार कोटींचा खर्च केला जात आहे, असे देखील पवार म्हणाले. मात्र पवारांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शरद पवारांवरती टीका आणि आरोप देखील होत आहेत.